आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
लहान मुले घडवणे म्हणजे दगडी मूर्तीला आकार देण्यासारखे असून ते काम प्रामाणिकपणे वॉरियर्स फाउंडेशन करीत आहे. परिसरातील छोट्या बालकांसाठी जवळच सोय झाल्याने पालकांना समाधान होत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केले. वॉरियर्स फाउंडेशन संचलित प्री प्रायमरी स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे हे होते, तर विचारपीठावर शब्दगंधचे अध्यक्ष राजेंद्र उदागे, डॉक्टर सुरेखा जायभाय, कवी सुभाष सोनवणे, अरुण आहेर, भामा गोसावी, राजेंद्र चोभे, अध्यक्षा कवयित्री शर्मिला गोसावी उपस्थित होत्या. पुढे बोलताना संपत बारस्कर म्हणाले की, इंग्रजी माध्यमांच्या शाळांची आवश्यकता असून गुणवत्तापूर्वक शिक्षण देणाऱ्याच संस्थेला लोकही सहकार्य करतात. या बालकांचे भवितव्य निश्चितच उज्ज्वल असेल. अध्यक्षपदावरून बोलताना ज्ञानदेव पांडुळे म्हणाले की, बालकांना विविध पैलू घडवण्याचे काम या ठिकाणी होत असून ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आयुष्य घालवले अशा व्यक्तींच्या नावाने शिक्षण क्षेत्रातील प्रज्ञावंत गुणवंत शिक्षकांचा गौरव आमच्या हस्ते होत आहे, हा आमचाही सन्मान आहे. ज्यांना हा पुरस्कार देण्यात आला ते हाडाचे शिक्षक आहेत. यावेळी डॉक्टर सुरेखा जायभाय, राजेंद्र चोभे, शाहीर अरुण आहेर, कवी सुभाष सोनवणे, कवयित्री सरोज आल्हाट, शर्मिला रणधीर, आरती गिरी यांनी मनोगत व्यक्त केलं. प्राथमिक शिक्षकांसाठी असलेले राम दादाबा गोसावी गुरुजी क्रियाशील शिक्षक पुरस्कार संदीप राठोड आणि लक्ष्मण खेडकर यांना, तर त्रिंबक शिवराम गोसावी गुरुजी क्रियाशील शिक्षक पुरस्कार बाळासाहेब गांगर्डे, नजमा शेख, सुजाता पुरी यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. स्मृतिचिन्ह, शाल, सन्मानपत्र आणि प्रवास खर्च रक्कम असे पुरस्काराचे स्वरूप होते. वॉरियर्स प्री प्रायमरी स्कूलच्या बालकांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम यावेळी सादर केला. गौरव भुकन याने स्वागतगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शर्मिला गोसावी यांनी केलं, तर शेवटी संदीप गोसावी यांनी आभार मानले. सूत्रसंचालन कवयित्री स्वाती ठुबे, हर्षली गिरी यांनी केलं. कार्यक्रमास मजले चिंचोली सोसायटीचे संचालक गोरक्षनाथ गिरी, सरला सातपुते, श्यामा मंडलिक, सुरेखा घोलप, दीपक शेळके यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बबन गिरी, सायली खंडागळे, संगीता गिरी, स्मृती घोडेस्वार, आरती गिरी, दिशा गोसावी, वर्षा गुजर यांनी विशेष परिश्रम घेतलेत. यावेळी पुरस्कारप्राप्त कवी संदीप राठोड,
तिथंच शिक्षण घेतलं आणि
दिशा.
लक्ष्मण खेडकर, बाळासाहेब गांगर्डे, नजमा शेख, सुजाता पुरी यांनी मनोगत व्यक्त केलं.
शिक्षण घेत असताना माझं शिक्षण झाल्यानंतर एक ज्ञानांकुर शिक्षण संस्था स्थापन करून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचं कार्य मी करत आहे.
प्रतिनिधी सुरेखा घोलपसह Active Marathi news, अहमदनगर.
या छोट्याशा माझ्या कार्याचा तुम्ही जर गौरव केलात, मला असं वाटतं, या निमित्त वाटतं नक्कीच ही जबाबदारी वाढलेली आहे.
चोबेंना वरती बसव. चोबे काकांना वरती बसव.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.